नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
स्वाभिमानी शेतकरी संघटना शाखा बोरगाव व कुल्लोळी नेत्रालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने व नेते सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली बोरगाव येथे मोफत डोळे तपासणी, मधुमेह व बीपी तपासणी या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शीतल सोबाने व अभिजित फिरगणावर यांनी फीत कापून केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये एकूण 240 रुग्णांनी भाग घेतला. या शिबिरासाठी तात्यासाहेब बसमनवर व रमेश मालगावे यांचे विशेष सहकार्य लाभले. संघटनेचे नेते रमेश मालगावे म्हणाले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. याच सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आपण नेते सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली बोरगाव या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले. युवा नेते शिशिर सातपुते म्हणाले, बोरगाव व परिसरातील गोरगरीब व सर्वसामान्य रुग्णांना या शिबिराचा लाभ व्हावा या हेतूने आपण या मोफत शिबिराचे आयोजन केले होते. या ठिकाणी अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच अल्पदरात उत्तम दर्जाच्या चष्म्याचे वितरण करण्यात आले. या शिबिरात अनेक रुग्णांना आयुष्मान भारत व महात्मा ज्योतिराव फुले या योजनेतून अल्पदरात शस्त्रक्रियासाठी पुढील उपचारासाठी पाठवले जाणार आहे. याचा लाभ बोरगाव परिसरातील सर्वसामान्य रुग्णांनी घेतला आहे. याप्रसंगी सुनील नांगरे पाटील, नगरसेवक रोहित पाटील, अभिषेक पाटील, रमेश मालगावे, बबन मुजावर, बाबासाहेब चौगले, जितेंद्र पाटील भोजे, तात्यासाहेब बसवनावर, अभिषेक पाटील, शिवाजी भोरे, शेषू येदमाळे, उल्हास निकम, जमेल अत्तार, विष्णू तोडकर, अमित माळी, जिमू अमनावर, प्रकाश मालगावे, शीतल हवले, अभिजित वासकर, राजू कुंभार, अनापा डकरे, निखिल चिपरे, विद्याधर हावले, अक्षय पवार, नारायण आडेकर, काकासाहेब वाघमोडे, कल्लाप्पा ऐदमाळे, अमोल सुतार, सुकुमार हिरेमणी, उदय पवार, पिंटू चौगले आदी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.